Bigg Boss मराठीच्या घरात कधी काय होईल याचा नेम नसतो आणि असाच कदाचित नेम चुकला असेल का काय झालं नेमकं, पण nikhil damle बाहेर आलेला आहे. आता त्यालाच विचारूया नेमकं काय काय घडलं बिघडलं. अ, निखिल, स्वागत आहे तुझं. वाटलं नव्हतं की तू एवढ्या लवकर बाहेर येशील. अ, तुलाही कदाचित असं वाटलं नसेल. How was your experience?
खूप सुंदर एक्सपिरियन्स आहे हा. खूप खूप सुंदर जर्नी आहे आणि खरंच मी खूप अ, आभार मानतो कलर्स मराठीचे आणि एंडेमॉल शाईन प्रोडक्शन्सचे की ही अपॉर्च्युनिटी माझ्याकडे चालून आली त्यांच्याकडनं.
तू काय विचार करून आत गेला होतास?
एक चॅलेंज होतं हे माझ्यासाठी, एक ॲडव्हेंचर होतं, एक, एक नवीन अ, काय म्हणतात त्याला, एक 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 असतं ना, एक एक्साइटमेंट असते की हे मला करून बघायचं आहे आयुष्यात, हा एक्सपिरियन्स हा घेतलाच पाहिजे आणि हे केलं पाहिजे आपण, हा उद्देश होता.
घ्यायचं आहे असं होतं.
आणि ऑब्व्हियसली ट्रॉफी जिंकणं हा तर प्रत्येकाचा उद्देश असतो, त्यात काहीच दुमत नाही. पण अ, या घरातनं ट्रॉफी नाही मिळाली याचं दुःख आहेच, पण अ, शिकायला खूप मिळालं, खूप मित्र मिळाले, खूप मेमरीज मिळाल्या, खूप खूप सुंदर जर्नी आहे आणि त्यासाठी खरंच खूप अ, छान वाटतंय.
आपण अ, सुरुवात छान गोष्टींनी करूया. असा एखादा बेस्ट मोमेंट जो आज तुला शेअर करायचा आहे त्या घरातील, असा काही खूप छान मोमेंट जो तुझ्यासाठी खूप आयुष्यभर स्पेशल राहील.
त्या घरात, अ, त्या घरात माझ्या मित्रमंडळींबरोबर घालवलेला प्रत्येक क्षण हा माझ्यासाठी स्पेशल असेल.
म्हणजे ते, ते तो तुमचा तो कट्टा रंगायचा तो.
हां, कारण अ, मला ना मित्र फार सिलेक्टिव्ह आहेत माझ्याकडे, माझ्या बाहेरच्या आयुष्यात सुद्धा खूप सिलेक्टिव्ह मित्र आहेत माझे, जे लहानपणापासून आहेत दोन चार.
हं.
त्यामुळे ह्या घरात माझ्या मला इतक्या मोठ्या संख्येने मित्र मिळाले, मैत्रिणी मिळाल्या, ह्याचं मला खूप अप्रूप आहे. आणि अ, मला माणसं जोडायला आवडतात, माणसं जपायला आवडतात. त्यामुळे अ, मला सगळ्यांसोबतच अ, एक ना एक दिवस अ, तीन महिन्यांनी का होईना पण सगळे मला परत भेटतील आणि त्याच्यानंतर सुद्धा मला प्रत्येकाबरोबर अ, कॉन्टॅक्टमध्ये राहायला खरंच आवडेल.
कुणासोबत जास्त बॉन्डिंग रंगलं किंवा जास्त मैत्री वाटली?
आमची टीम बी, अख्खी टीम बी आमची. <laughs>
<laughs> टीम बी रॉक्स तुझ्यासाठी.
टीम बी रॉक्स.
आणि आर्या खूप रडत होती आणि योगिताशी पण छान मैत्री झाली होती, पण योगिता आणि तुम्ही एकत्रच बाहेर आलात नेमके, पण आर्या खूप रडायला लागली कारण तुम्ही दोघंही एकदम बाहेर पडलात.
हो, बरोबर.
तर आर्यासोबत अ, ते बॉन्डिंग छान होतं का काय?
हो, आर्याचं कसं आहे, तिची एक तिची अशी एक पर्सनॅलिटी आहे ना की जी अ, पटकन कधी कधी समोरच्याला समजत नाही की तिला तिला नक्की काय म्हणायचं आहे किंवा तिच्या तिचं काय नक्की चाललंय, तिचा उद्देश काय आहे, हे कदाचित पटकन एखाद्याला रिलेट नाही होत, पटकन समजायला वेळ लागतो.
आहे तिची एक पर्सनॅलिटी आहे, वाईट अजिबात नाही आहे, ती खरंच व्यक्ती म्हणून खूप चा खूप चांगली मुलगी आहे ती. आणि अशा वेळेला जर का एखादी व्यक्ती तिला आधी आता हे माझं माझा स्वभाव आहे की मी माझं मत मांडण्याआधी समोरच्याचं काय म्हणणं आहे हे आधी जाणून घेतो की तू बोल, तुला काय वाटतं, तुझं काय म्हणणं आहे हे आधी मला सांग, मग मी बोलतो. हा स्वभाव असल्यामुळे मी आधी तिचं बोलणं ऐकून घेतलं, त्याच्यामुळे मला कळलं की तिला काय वाटतंय, तिचं काय म्हणणं आहे, तिच्या काय अपेक्षा आहेत तिच्या मित्रांकडून, मैत्रिणींकडून. हे मला कळल्यानंतर मग मी तिला सांगू शकलो की तिचं बाबा तू कुठे बरोबर आहेस, तू काय केलं पाहिजेस, कुठे तू चुकतीयस, ह्या गोष्टी मी तिला. कसं होतं कधी कधी आपल्याला एखादी व्यक्तीचा राग आल्यामुळे आपण फक्त राग व्यक्त करतो. तो राग बाजूला ठेवून जर का आपण त्या व्यक्तीला सांगितलं की बाबा हे चुकतंय, हे तू बरं जर का केलंस ना तर बेटर होईल, हे केलं ना तर ती व्यक्ती न चिडता समजून पण घेऊ शकते आपल्याला. तो माझ्या आणि योगिताचा स्वभाव.
म्हणजे जर तू कॅप्टन झाला असतास तर तू कॅप्टन कूल असं म्हणवलं गेलं असतास.
हां,
तुझा हा कूल कोशंटचं काय रहस्य आहे? का तू तसा असतोस, बॅलन्स्ड करून गोष्टींकडे पाहतोस, काय आहे खरा निखिल कसा?
तेच तेच सांगतोय मी की आई-वडिलांचे जे हे संस्कार आहेत की ज्या वातावरणात मी वाढलोय त्याच्यामुळे हा स्वभाव डेव्हलप झालेला आहे की शांतपणे गोष्टींना हँडल करणं, हॉट हेडेडली तावा तावात येऊन काही करण्याला काही अर्थ नाही आहे. जर हां, असं नाही की मी हॉट हेडेड किंवा मला राग येत नाही, संताप येत नाही, होतो संताप, पण राग आल्यानंतर तुम्ही जर का व्यक्त झालात तर तुमच्याकडनं चुका होऊ शकतात, तुमच्याकडं तुमचे शब्द चुकू शकतात, तुम्ही समोरच्याला हर्ट करू शकता, ज्याला हर्ट करायचं नाही आहे तो सुद्धा चुकून हर्ट होऊ शकतो तुमच्याकडनं. त्यामुळे या गोष्टीचं भान राहिलं पाहिजे. बिग बॉसच्या घरात तर कॅमेरे आहेत, लोकं बघतात, तिथे तर भान असलंच पाहिजे, पण बाहेरच्या जगात सुद्धा हे भान असलं पाहिजे. समोरच्याला बोलायच्या आधी समोरच्याचा अपमान करण्यापेक्षा तुम्ही त्याचं फक्त मत मांडू शकता की बाबा रे तू हे वागलास ना, हे मला आवडलं नाही, हे मला नाही पटलं, हे तुम्ही शांतपणे बोलू शकता. तू चुकीचा आहेस हे चिडून सांगितलं तर मग माणूस डिफेन्सिव्ह होणारच ना. हा माझा स्वभाव
पण ते घरच असं आहे की जे भांडणांशिवाय पुढे जात नाही तिथल्या गोष्टी. तर तुला काय वाटतं की तुझा हा स्वभाव तुझ्या आड आला की काय, किंवा काय वाटलं, काय चुकून गेलं, काय चुकलं, काय वाटतं?
असू शकतो की असू शकतं असं की माझा स्वभाव ह्या गोष्टीच्या आड आलेला असू शकतो. पण
कारण कदाचित तुझ्या फॅन्सना हे तुझ्याकडनं उत्तर अपेक्षित असेल की काहीतरी झालं असेल, काय वाटलं, काय सांगावंसं वाटतं का?
मी माझे जे काही माझ्या डोक्यात ज्या काही गोष्टी होत्या, ज्या गेम पॉईंट ऑफ व्ह्यूच्या गोष्टी होत्या, मग ते काही योग्य गोष्टींसाठी स्टँड घेणं असावं की BABY टास्कमध्ये बाळाला इजा न पोचवणं किंवा बीबी करन्सी जी अभिजितला किंवा आर्याला मिळाली होती ती कशी सेव्ह केली पाहिजे, ह्याच्याबद्दलची मतं, स्ट्रॅटेजीज, आयडियाज असाव्यात, ह्या मी वेळोवेळी मांडत होतो. त्याप्रमाणे त्या पटुल्यामुळे तशा प्रकारे आम्ही काही एक्झिक्युशनसुद्धा करत होतो. त्यामुळे अ, मी तरी माझ्या बाजूनी मला जित जितकं जितकं डोकं लावता येईल, जितकं प्रॅक्टिकली, जितके युनिक आयडियाज शोधून काढता येतील, जितकं माझा जे पटतंय ते बोलता येईल, ते मी तितकं बोललो. पण कधी कधी ऑडियन्सला अख्खे चोवीस तास नाही बघायला मिळणार ना. त्यांच्याकडे एक ते एक लिमिटेशन आहे की त्यांना एक तास बघायला मिळतो दिवसात.
असं काय सांगायचंय तुला जे आम्हाला नाही बघायला मिळालं?
मी ॲक्चुअली अजून एपिसोड्स बघितले नाहीयेत, त्याच्यामुळे मला काय दिसलंय, काय नाही दिसलंय ह्याची मला कल्पना नाही आहे अजून. पण अ, माझं <clears throat> BABY टास्कच्या वेळेला आर्याकडनं एक चूक घडू शकली असती की निकीनी जे काही आमच्या बाळाचं जे काही हे केलं त्याच्यावरती आर्याला राग आला होता, मलाही राग आला होता, बऱ्याच जणांना राग आला होता त्या गोष्टीचा. पण आर्या आर्याचं असं झालं होतं की मी पण मी पण तसं करते. तर तेव्हा मी तिला अडवलं होतं की म्हणलं आर्या तसं नको करूस, ते चुकले म्हणून आपण चुकायचं ह्याला काही अर्थ नाही. आपण आपल्या डिग्निटीला ठेवूनच खेळलं पाहिजे. आपल्याला जे पटतंय ते स्टँड घेतलाच पाहिजे की बाबा तुम्ही करताय आम्ही ते अडवू, पण आम्ही तुम्हाला काही करायला जाणार नाही. शिवाय मी वैभवला हेही बोललो होतो त्या टास्कच्या वेळेला की म्हणलं वैभव, ह्या गेमचं स्पिरिट थोडं वेगळं आहे, ह्या टास्कचं स्पिरिट वेगळं आहे. हा जो बेबीवाला टास्क आहे हा एका एंटरटेनमेंट हा स्पिरिट आहे त्याचा, की त्या बाळा बाळाला मानवी भावनांचा हा खेळ आहे की त्या बाळाला आपल्याला एंटरटेन करायचं आहे आणि लोकांना तुम्ही बाळाला कसं एंटरटेन करताय हे बघायचं आहे.
याला मानवी भावनांचा
त्यामुळे ही जी अडवाअडव आहे, लंगोट बांधू देणार नाही, लंगोट लपवून ठेवू, ह्या गोष्टी होऊ नयेत असं मला वाटतं. तर आपण असं करूयात की मी मेक शुअर करतो की माझ्या टीमकडनं तसं काही होणार नाही, तू मेक शुअर की तुझ्या टीमकडनं असं काही होणार नाही. आपण गुड स्पिरिटमध्ये हा खेळ खेळूयात.
नाही, नक्कीच फार महत्त्वाचा सल्ला तू दिला होतास आणि ते समोर येणं महत्त्वाचं आहे.
हा हे माझं बोलणं सुद्धा वै हे सुद्धा मी वैभवला बोललो होतो. पण ठीक आहे, तसं नाही घडलं. At the end heat of the मोमेंटमध्ये action reaction होते, तू असं वागला मी पण तसं करणार, शब्द एक्सचेंज झाले, वाद झाले, त्याच्यामुळे ती गोष्ट घडू नाही शकली, ह्याचं दुःख मला आहे. पण ही गोष्ट घडण्यापासून अडवण्याचा मी पूर्ण प्रयत्न केला होता.
आणि अ, अर्थात आतमध्ये तर बरंच काही घडतंय. तुला आता ते सगळ्यांचेच स्वभाव आणि अ, सगळे ओळखून आता तू आहेस सगळ्यांना. अ, काय nikki tamboli आणि varsha usgaonkar यांचं जे काय सासू-सून भांडण रंगतंय, तर काय वाटतंय तुला?
<laughs> हां, हो. ते एक मला वाटतं
ते मुद्दाम सुरू आहे का खरंच होतच असतं काय?
नाही नाही, तो खरंच एक सासू-सून पॅटर्न आहे. ते एक लव्ह हेट रिलेशनशिप आहे असं मला वाटतं की आणि त्या त्या भांडतात पण त्यानंतर नॉर्मल होतात, मग त्या एकमेकींशी नॉर्मली पण बोलतात, मग त्यानंतर परत भांडतात. त्यामुळे आमचं असं होतं की ह्या भांडायला लागल्या ना की आपण फक्त बघत राहावं आणि आम्हालाही ऑब्व्हियसली ते आमच्यासाठी पण तो एक एंटरटेनिंग फॅक्टर आहे <laughs> ताईंचा. आणि काही काही वेळेला कधी कधी ऑफकोर्स निकीचे शब्द चुकतात आणि कधी कधी ती एक लाईन क्रॉस करते, त्यावेळेला म्हणजे जान्हवीनी सुद्धा एक दोन वेळा लाईन क्रॉस केली होती. त्यावेळेला ते काय म्हणतात त्याला, त्याची कुठेतरी स्पिरिट गणलं होतं त्या गोष्टीचं. पण असे पण काही इन्स्टन्सेस जिथे दोघी एकमेकींच्या लाईनमध्ये राहून एकमेकींना टोमणे मारतायत, एकमेकींना काहीतरी त्यांना खिजवतायत, पोक करतायत, अशा गोष्टी पण घडल्यात.
आणि जे की एक पिकनिक स्पॉट सतत म्हणलं जात आहे, कालच्या भाऊच्या धक्क्यामध्येही हे पुन्हा याचा उल्लेख होत होता, तर याबद्दल काय सांगायचं आहे, काय बोलायचं आहे, काय स्पष्टीकरण द्यायचं?
हा एक मानवी भावनांचा खेळ आहे असं म्हणतात bigg boss. त्यामुळे अनेकांना इथले वाद, इथली भांडणं किंवा एखाद्याला निगेटिव्ह वाटू शकतं, एखाद्याला आपल्या घरच्यांची आठवण येऊ शकते, एखाद्याला अचानक माझ्यातली शक्ती संपली असं वाटू शकतं, गळून पडल्यासारखं होऊ शकतं, स्वतःचं मोराल डाऊन होऊ शकतं. अशा वेळेला कुठली गोष्ट आहे की जी आपलं मोराल अप करते, आपला मूड चेंज करते, आपल्याला हसवते, आपल्याला परत एकदा स्ट्रॉंग फील करवते, तर ती आहेत आपली माणसं. आणि आपली माणसं आपल्याला हसवतात, आपल्याबरोबर मजा मस्ती करतात. अभिजित दादा एखादं चांगलं गाणं म्हणून दाखवतो. ह्या गोष्टी खूप छोट्याशा असल्या ना तरी त्या इम्पॅक्टफुल होऊन जातात कधी कधी. त्यामुळे त्या आमच्याकडनं व्हायला लागल्या. पण चुकलं हे की त्याचा एक प्रमाण असलं पाहिजे, त्याची एक लिमिट असली पाहिजे. तुम्ही जर का दिवसभर तेवढंच करत बसलात तर ते कुठेतरी चुकीचं आहे. तर मला असं वाटतं की ते आमची लिमिट त्याच्या मर्यादेपेक्षा जास्त आम्ही ते करत राहिल्यामुळे कदाचित हा टॅग आमच्यावरती लागलेला असू शकतो. त्यामुळे तो टॅग पुसण्याचा आणि ती गोष्ट अवॉइड करण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न केला की ती बंद नाही व्हायला पाहिजे, करूयात आपण, पण प्रमाणात थोडंसं.
आणि एक पटकन काही प्रश्न आहेत, म्हणजे अर्थात त्यांची फक्त तुला नावं सांगायची आहेत आणि इन शॉर्ट ते का असे आहेत. घरातलं धोकेबाज कोण आहे?
धोकेबाज म्हणण्यापेक्षा शब्दावर न राहणारी व्यक्ती मी म्हणेन घनश्याम.
कोण आहे? घनश्याम. आगाऊ कोण आहे?
दोन व्यक्ती आहेत, जान्हवी आणि निकी.
सांग ना. बालिश.
आर्या म्हणजे चांगल्या अर्थी म्हणेन मी, बालिश इन the sense ती थोडीशी तिच्यात एक चाइल्ड लाईक इनोसन्स आहे, एका लहान मुलासारखा इनोसन्स आहे तिच्यात, आणि त्या इनोसन्समुळे कधी कधी काही गोष्टी घडून जातात.
डबल ढोलकी.
घनश्याम.
घनश्यामबद्दल फार <laughs> तुझ्या मनात काय सांगायचं त्याबद्दल?
नाही, असं मनातच काही नाही, पण अशा गोष्टी मी समोर बघितल्यात की तो असं इथे आत्ता एक बोलेल आणि असा पाच पावलं लांब जाऊन त्याच्या ऑपोजिट काहीतरी बोलेल. <laughs> हे घडताना बघितलंय आणि असं आत्ता इथे बसून हे बोललास आणि ह्या बेंचवर जाऊन तू हे बोलतोयस माझ्या समोर. <laughs>
आणि चांगला किंवा चांगली कोण आहे तिकडे, तुला कोण वाटतं?
Yogita तर होती, पण आता ती बाहेर पडली. पण आमची टीम बी मधले असे अनेक खूप खूप चांगली स्वभावाची खूप गोड माणसं आहेत ती. अंकिता आहे, dp दादा आहेत.
एकाचं नाव.
dp दादा मला विशेष अप्रूप आहे त्यांच्याबद्दल, कारण ह्युमर माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. मला मला ह्युमरमुळे मला बूस्ट मिळतो, मला छान वाटतं आणि तो माणूस खरंच खूप हसवतो सगळ्यांना.
छान वाटतं.
प्रेक्षकांनीही बघितलं असेल.
तुझ्या नजरेतले टॉप थ्री.
अभिजित दादा, अंकिता आणि सूरज किंवा dp दादा. म्हणजे सूरज किंवा dp दादा काय माहीत नाही. सूरज
विनर कोण होऊ शकेल?
काहीच सांगता येत नाही, खूप अवघड आहे. पण माझी अशी इच्छा आहे की टीम बी पैकी कोणीतरी विनर व्हावं. <chuckles>
तू कोणाला सपोर्ट करशील?
टीम बी मधला जो कोणी असेल त्याला.
सगळ्यांना. ओके. जाता जाता हेच विचारेन की आता काय करायचंय पुढे, काय ॲडव्हेंचर करायचंय का, काय करणार आहेस, काय डोक्यात आहे?
इथून काही नाही, एक शेवटी एक ॲक्टर आहे मी, एक कलाकार आहे मी आणि वेगवेगळ्या भूमिकांमधनं, वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्समधनं येऊन लोकांचं मनोरंजन करणं हाच माझा उद्देश आहे आणि तेच मी करणार.
नक्कीच ऑल the best तुझ्या पुढच्याही प्रवासासाठी आणि हाही प्रवास अर्थातच रंजक होता. Thank you so much Nikhil.
Thank you, thank you so much.
Thank you.